नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. आमदार योगेश दादा कदम यांच्या माध्यमातून विकास कामांचा धुमधडाका सुरू. खेड शहरातील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न. माऊली माऊलीच्या जयघोषात रत्नागिरीत अवतरली पंढरी. आमच्या नेत्याबद्दल अपशब्द बोलाल तर ते खपवून घेतले जाणार नाहीत, सचिन धाडवे यांचा इशारा. LED अनधिकृत मासेमारी विरोधात मुरुड एकदरामध्ये जन आंदोलन. आणि कुणबी समाजोन्नती मंडळाचा महिला मेळावा तसेच हळदी कुंकू समारंभ संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. दापोली मंडणगड खेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी सध्या विकास कामांचा धूमधडाका सुरू केलाय. पाच फेब्रुवारी रोजी खेड शहरातील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडलाय. यामध्ये चिवतर रोड, स्वामी समर्थ मंदिर गार्डन, डेंटल कॉलेज समोरील संरक्षण भिंत भूमिपूजन, नारंगी नदी, भरणे भुवडवाडी, आदित्य अपार्टमेंट, बाईतवाडी, शिवनेरी नगर, घडशीवाडी भूमिपूजन, भरणे आठवडा बाजार रस्ता भूमिपूजन तसेच चोरदाची नदी विसर्जन घाट भूमिपूजन, भरणे समर्थनगर रस्ता भूमिपूजन, भरणे काळकाई मंदिरासमोरील मयुरेश अपार्टमेंट रस्ता भूमिपूजन, भरणे गवळवाडी रस्ता भूमिपूजन, भरणे टीबीके कॉलेज आणि फागेवाडी रस्ता भूमिपूजन, शिंदेवाडी रस्ता भूमिपूजन अशा विविध ठिकाणचे भूमिपूजन आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांसह अनेक कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली होती.
आणि त्यानंतर रामदासभाईंनी या खेड तालुक्याचा जो विकास केला त्याची तुलना आजही कोणाशी होऊ शकत नाही. विकासाचा पाया रामदासभाईंनी या खेड तालुक्यामध्ये रचला, जो आजही मजबूतीने उभा आहे. आणि म्हणून मला वाटतं ठीक आहे, भरण्याच्या बाबतीमध्ये काही गोष्टींचा मी इथे खुलासा किंवा उल्लेख मी करणार आहे म्या, कारण शेवटी आज मी सकाळपासून भूमिपूजन करतोय. सकाळी पहिलं गाव कुठलं आपण घेतलं आज, दिवाणखवटीपासून सुरुवात केली, त्यानंतर वावे, त्यानंतर आपेडे, त्यानंतर कळबणी, आता भरणे, पुढे वेरळ आहे, वेरळनंतर शहरामधली काही भूमिपूजनं आहेत. काल देखील अशाच पद्धतीने दापोली तालुक्यामध्ये पालगड असेल, शिरसाडी असेल, शिरखल असेल, अशा गावामध्ये काल भूमिपूजन केली. त्याच्या अगोदर मंडणगडला होतं. म्हणजे गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून सलग भूमिपूजन आपण आपल्या मतदारसंघामध्ये करतोय.
तरी सुद्धा मला वेळ कमी पडतोय. तर कारण असं आहे, आपल्या दापोली मतदारसंघामध्ये जवळपास नाही म्हटलं तरी सध्याला जी कामं सुरू आहेत, म्हणजे मंजूर कामांचा आकडा तर फार मोठा आहे, पण सध्याला जी कामं सुरू झालेली आहेत या सुरू कामांचा आकडा जवळपास साडेतीनशे कोटींच्या कामांची सध्या सुरुवात झालेली आहे. आणि त्या सगळ्या कामांचं मला नारळ फोडायचं, भूमिपूजन शेवटी करायची आहे. म्हणजे असं होतंय, काही काही कामांचं भूमिपूजनाचं नियोजन केलंय, परंतु तिथे पोचायला मला इतका वेळ लागतो, तिथे कामांचं मला उद्घाटन करावं लागतंय. अशी परिस्थिती माझ्यावरती आलेली आहे. भरपूर कामं आहेत. मला वाटतं एका भरणे गावामध्ये आज आपण वीस कामांचा आज शुभारंभ आपण केलेला आहे आणि उद्घाटन आपण केलेलं आहे. एका भरणे गावामध्ये वीस कामं. आणि हे कधी होत आहे, भरणे ग्रामपंचायत शिवसेनेची नसताना देखील हा न्याय आपण शिवसेनेने भरणे ग्रामपंचायतला दिलेला आहे. हे मला विशेष नमूद करावं असं वाटतंय. का विकास कामांना घेऊन राजकारण करू नका. विकास हा जनतेचा हक्काचा आहे आणि तो सगळ्यांना मिळवून दे, हे रामदासभाईंच्या आम्हाला आदेश आहेत, त्या आदेशांचं पालन आम्ही करतोय आणि विकास हे केंद्रबिंदू ठेवून आम्ही राजकारण करतोय. विकासाचं राजकारण करत नाही, पण विकासाच्या जोरावरती राजकारण करतोय. आणि म्हणून मला वाटतं माझा विश्वास आहे, कारण शेवटी सरपंच आणि आमदार ही एक साखळी असते. ही साखळी मजबूती ज्या ही साखळी जेवढी मजबूत राहील तेवढा मजबूतीने त्या गावामधला विकास होत राहील. आज बहुतांश सरपंच आपले दापोली मतदारसंघामधले शिवसेनेचे आहेत. मला माहिती आहे राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष सत्तू कदम साहेब इथे आहेत, पण ते देखील मान्य करतील. कारण शेवटी सरपंच जसं हे रामदास भाईंनी ज्यावेळेला विकास कामं केली त्यावेळेला फार कठीण मूलभूत सुविधा विकास करायच्या, रस्ते नव्हते, पाणी नव्हतं, अगदी लाईट देखील नव्हती. आणि त्यावेळेला सत्तू कदम साहेब भाईंसोबत होते, त्यांनी ते भाईंच्या काम करण्याची पद्धत अनुभवलेली बघितलेली आहे. पण आज तितका कठीण किंवा तितकी कठीण परिस्थिती आपल्या तालुक्याची नाहीये. पण अशा वेळेला देखील त्या कठीण परिस्थितीमध्ये सरपंचांनी रामदास भाईंकडे विकास कामं करून घेतली. आणि तीच अपेक्षा असते की जेव्हा सरपंच आपल्या विचाराचा होतो त्यावेळेला विकास कामं अजून जोमाने होत असतात. आणि म्हणून सरपंच आमचा हवा हे आमचा नेमा नेहमी आमचा हट्ट राहिलेला आहे. परंतु आज मला विश्वास, आज जे वातावरण मला भरणे ग्रामपंचायतमध्ये पाहायला मिळालंय, संपूर्ण भरणे ग्रामपंचायतमध्ये आपण ज्या भूमिपूजन केलं, जे वातावरण आहे, माझा विश्वास आहे की पुढच्या ग्रामपंचायत निवडणुकीला ग्रामपंचायतवरती शिवसेनेचा भगवा फडकेल, हा माझा विश्वास आहे. हा माझा विश्वास आहे. जनता विकास म्हणजे सोबत येईल, आज ना उद्या येईल, हा माझा विश्वास आहे. कारण शेवटी जनतेला विकास कामं हवी आहेत आणि आपण फक्त तालुक्यापुरतं किंवा एका गावापुरतं आपण विकास सीमित ठेवत नाही आहोत. प्रत्येक तालुक्यामधल्या प्रत्येक गावापर्यंत आपण विकास कामं पोहोचवतोय. किंबहुना रस्ते, नळपाणी योजना, गटारा, सभामंडप, सभामंदिर ह्या पलीकडे जाऊन आपण आता विकास करतोय, तो म्हणजे रोजगाराची आपण निर्मिती करतोय.
आपला सर्वांना कल्पना आहे, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे खेड लोटे येथे आले होते आणि त्यांच्या हस्ते एक ऐतिहासिक कंपनीचा तिथे पायाभरणीचा कार्यक्रम पार पडला, तो म्हणजे कोको कोला कंपनी. आता आपण जे थंड पेय पिताय, कोको कोला असेल, स्प्राईट असेल, ही हे बनतं कुठे? आपल्याकडे कोकणामध्ये बनत नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात एकच वाडाला एक लहान फॅक्टरी आहे, परंतु आता कोको कोलाची मोठी फॅक्टरी, तीन ते साडेतीन हजार तरुणांना रोजगार निर्मिती करणारी फॅक्टरी आपल्या खेड तालुक्यामध्ये आलेली आहे आणि त्याचं भूमिपूजन सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काही दिवसांपूर्वी केलं.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली माऊलीचा जयघोष वारकऱ्यांच्या टाळ मृदंग आणि वीणा यांच्या तालाने अवघ्या रत्नागिरीत पंढरी अवतरली होती. पंढरपूरच्या वारीतील हिरा आणि मोती या अश्वाचं रिंगण देखील जिल्हावासियांना पाहायला मिळालं आणि अनुभवायला मिळालं. येथील शिर्के उद्यानामध्ये नगर परिषदेच्या वतीने उभारण्यात आलेल्या विठ्ठल मूर्तीचे लोकार्पण समस्त वारकरी आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. पंढरपूरला संतपीठ केल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही असे आश्वासन पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळेस दिलं. तरी या लोकार्पण सोहळ्याला संत साहित्य संमेलनाध्यक्ष हभप माधव महाराज शिवणीकर, वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हभप विठ्ठल पाटील, हभप बापूसाहेब महाराज देहूकर, हभप निवृत्ती महाराज नामदास, श्रीमंत सरदार उर्जित सिंह राजे शितोळे, हभप मनोहर महाराज औटी, हभप देवीदास महाराज ढवळीकर, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी देखील उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड रेल्वे स्थानकात सोमवारी संध्याकाळी उद्धव ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे स्वतः मुंबईला जाण्यासाठी खेड रेल्वे स्थानकात दाखल झाले होते. तरी त्यावेळी त्यांना निरोप देण्यासाठी उपस्थित कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्याविषयी आक्षेपार्ह घोषणा केली. या प्रकरणी खेड तालुका शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी खेड पोलीस स्थानकात धाव घेऊन गुन्हा दाखल केला. मात्र जर योग्य कारवाई झाली नाही तर शिवसेना स्टाईलने उत्तर देण्यात येईल असं मत आता तालुका प्रमुख सचिन धाडवे यांनी या घटनेविरोधात व्यक्त केलंय.
जय महाराष्ट्र. काल उबाठा गटाचे नेते खेड रेल्वे स्टेशनमध्ये आले, रेल्वेने जाण्यासाठी स्टेशनमध्ये आले होते. तेव्हा त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी आमचे शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्यावरती अतिशय खालच्या पातळीला जाऊन तिथे घोषणाबाजी केली. घोषणाबाजी केल्यानंतर ते व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल केले.
आज खरोखरच शिवसेना कोणाची आहे आणि काय हे सर्वांना माहिती आहे, ती काय आम्ही सांगण्याची गरज नाही. परंतु आज एवढ्या खालच्या पातळीला जाऊन यांचं हे राजकारण चालू आहे. कुठे काय बोलायचं ते कोणाला समजत नाही. ज्यांची लायकी नाही ती लोकं आज काही बोलत आहेत. आज खरोखरच जी त्या ठिकाणी घोषणाबाजी केल्यानंतर आम्ही काल पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी जी कारवाई करायला पाहिजे ती कारवाई त्यांची चालू आहे. जे जे घोषणा ज्या ज्यांनी घोषणा दिल्या आहेत त्यांच्यावरती योग्य ती कारवाई नक्कीच होईल. परंतु नुसती कारवाई होऊन थांब चालणार नाही, कारण त्यांना ही लागलेली सवय आहे. मागेच रत्नागिरीमध्ये जेव्हा एका उबाठा गटाच्या नेत्याची चौकशी चालू होती त्यावेळीसुद्धा ह्याच पुढाऱ्यांनी ती जाऊन अशी घोषणाबाजी केली होती. त्यावेळीसुद्धा त्या त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि आज खेडमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. आमचा प्रशासनावरती विश्वास आहे की त्याच्यावरती योग्य ती कारवाई होईल आणि जर प्रशासनाला कारवाई जमली नाही तर त्यांना आम्ही शिवसेना स्टाईलनं काय उत्तराचं उत्तर देऊ. शेवटी आज रामदासभाई कदम हे आमचे नेते आहेत आणि आमच्या नेत्याबद्दल जो कोण बोलत असेल ते आम्ही कदापि सहन करणार नाही. त्याला त्याच्या उत्तराला आम्ही नक्कीच उत्तर देऊ.
मुरुड येथील एकदरा कस्तुरी बोटीतील नाखवा आणि खलाशी खोल समुद्रात मासेमारी करताना त्याच ठिकाणी LED मासेमारी करणाऱ्या परप्रांतीय लोकांकडून कस्तुरी नौकामधील नाखवा आणि खलाशांना मारहाण करत असल्याची घटना घडली. ही बातमी स्थानिक मच्छीमारांना मिळताच मुरुड शहरासह पंचक्रोशी भागातील अनेक सोसायटीच्या कोळी बांधव आणि महिलांनी शेकडोंच्या संख्येने एकत्र येत कोटेश्वरी मंदिराजवळ LED हटाव भैया हटाव याचे फलक दाखवून संबंधित गुन्हेगारांना तात्काळ अटक करा, नाहीतर सर्वात मोठं आंदोलन छेडू आणि आमच्या कुंकुवाचं रक्षण करा अशी मागणी या महिला कोळी बांधवांनी यावेळेस करत प्रशासनाला मोठं आव्हान दिलं. तरी मत्स्य व्यवसाय अधिकारी यांनी या घटनेकडे गांभीर्याने लक्ष देत त्या बोटीवर कारवाई करा अशी मागणी विजय गिदी यांनी आता केली आहे. तरी यावेळी महालक्ष्मी मच्छीमार सोसायटी राजापुरीचे चेअरमन विजय गिदी, हनुमान मच्छीमार सोसायटी एकदराचे चेअरमन पांडुरंग आगरकर, माहेश्वरी विविध कार्यकारी मच्छीमार सहकारी संस्था मर्यादित चेअरमन जगन वाघरे, जय भवानी मच्छीमार सोसायटीचे चेअरमन प्रकाश सरपाटील यांच्यासह शेकडो महिला आणि कोळी बांधव उपस्थित होते. शिवतेज आरोग्य सेवा संचलित योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालय खेड यांच्या वतीने तंबाखू मुक्ती समुपदेशन केंद्र नव्याने सुरू करण्यात आलंय. तरी याचा उद्घाटन समारंभ आज सहा फेब्रुवारी रोजी सकाळी साडे दहा वाजता योगिता दंत महाविद्यालय खेड या ठिकाणी संपन्न झाला. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम आणि एनसीडी महाराष्ट्र शासन मुंबई डॉक्टर राहुल सोनावणे यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. तरी महाराष्ट्र आरोग्य विभाग संचलित बजाज इलेक्ट्रॉनिक फाउंडेशन यांच्या सहाय्यतेने तंबाखू मुक्त भारतासाठी राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण उपक्रमांतर्गत या केंद्राची स्थापना करण्यात आली असल्याचं यावेळेस सांगण्यात आले. तरी अविरत सेवेचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा आणि व्यसनमुक्तीमध्ये आपणही आपला सहभाग दर्शवावा असे आवाहन यावेळेस करण्यात आलं. यावेळी योगिता दंत महाविद्यालयाच्या डीन वर्षा जाधव, सीईओ हेमांगी पोळ, रतनदीप चावला, तालुका प्रमुख सचिन धाडवे, शिवतेज आरोग्य सेवा संस्थेचे खजिनदार काशीराम सकपाळ, अण्णा कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
टोबॅको म्हणजे तंबाखू ह्या सी एस आर फंडाच्या अंतर्गत मंजूर असलेल्या आणि बजाज फायनान्स इन्स्टिट्यूटतर्फे प्रोव्हाइड केल्या गेलेल्या फॅसिलिटीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने इथे उपस्थित असतील मॅडम, डी मॅडम आणि खास करून बजाज फायनान्स इन्स्टिट्यूटचे सर्व सर्व अधिकारी, ऑफिसर्स, उपस्थित सर्व मान्यवर. मला वाटतं आपण ऑलरेडी आपल्या योगदान महाविद्यालयामध्ये गेल्या चार ते पाच वर्षापासून टोबॅको अवेअरनेससाठी ज्या गोष्टी करणं गरजेचं आपण करत आहोत. But uh, on behalf of uh, our trust, I would like to thank uh, the Bajaj Finance Institute. You have placed your hand uh, forward and uh, you are helping us to uh, definitely it's going to help this region of uh, Konkan. And uh, with this college, uh, uh, not only we are only providing the dental health camps, but now we are also going to uh, provide uh, good tobacco relief for the people. And uh, I appreciate your help. And definitely in the future we would like to work with you on a bigger level, uh, on a bigger scale as well. आपलं इन्स्टिट्यूट आपल्या सर्वांना माहिती आहे की रामदास भाईंनी जेव्हा हे इन्स्टिट्यूट सुरू केलं त्यावेळेला नाईन्टीन नाईन्टी फाईव्हमध्ये हे इन्स्टिट्यूट सुरू झालं. आणि त्या पहिल्या दिवसापासून समाजसेवा या एका हेतूने आपण हे इन्स्टिट्यूट चालवतो. We also have our elementary schools, we have a law college, we have open open schools. आणि ह्या कुठल्या स्कूलमध्ये we don't take a single single donation, no profit no loss, we run on those basis. आणि ह्या इन्स्टिट्यूटला जेवढी जास्त मदत होऊ शकेल तेवढी जास्त मदत आपल्याकडून welcome आहे. आणि मला विश्वास आहे की ह्या ह्याचा प्रचार प्रसार हा जास्तीत जास्त झाला पाहिजे. बजाज फायनान्स इन्स्टिट्यूटने हेल्प केलेली आहे, परंतु ह्याचं चांगल्या पद्धतीचा उपयोग करून घ्यायचा असेल तर जे ॲक्च्युली टोबॅको अडिक्टेड लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचं काउन्सिलिंग करून डेली जर का आपण याच्यामध्ये बदल आणू शकलो तर ह्या फेसिलिटीचा चांगला उपयोग झाला असं मी मानतो. आणि रिझल्ट ओरिएंटेड काम करायचं असेल तर आपण टार्गेट बेसिस काम केले पाहिजे. तो टार्गेट आपण सर्व सेट करा. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. I would like to thank the Bajaj Institute once again for providing this facility in our college and having a trust in us. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व फॅकल्टीचा एवढीच रिक्वेस्ट करेन की ह्या प्रोजेक्टचा चांगला जास्तीत जास्त चांगला उपयोग आपला या विषयामध्ये होऊ द्या. एवढी फक्त आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक सूचना करेन आणि इथे थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्ही tobacco counselling centre Yogita dental कॉलेजमध्ये त्याचा ऑफिशियल शुभारंभ ॲक्च्युली करत आहोत. जेव्हा Government Ministry of Health and Family Welfare in two thousand eleven they realize की टोबॅकोची हॅबिट ही जास्त प्रमाणात वाढलेली आहे and it was a global survey was done by W H O and they found that overall तंबाखूची सवय ही not only in India पण globally everywhere in all other countries.
Kunbi समाजोन्नती मंडळ पोलादपूर गट, करंजाडी गट, विन्हेरे गट यांच्या संयुक्त विद्यमाने महिला मेळावा आणि हळदी कुंकू समारंभ पार पडलाय. श्री दत्त मंदिर कोंड मालसुरे येथे कुणबी समाजोन्नती मंडळाचे माजी अध्यक्ष विजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली सदर हळदी कुंकू समारंभ आणि महिला मेळावा पार पडला. सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाबद्दल जो प्रयत्न सुरू आहे त्याबद्दल कोकणातील कुणबी समाजाने विरोध केला पाहिजे आणि कुणबी समाजातून आरक्षण न देता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण सरकारने द्यावे यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला तिन्ही गटातील महिला आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या या कोंडमालुसरेमध्ये जो हल्दी कुंकू समारंभ संयुक्त तीन गटाच्या माध्यमातून करंजाडी गट, विन्हेरे गट आणि पोलादपूर गट यांच्या माध्यमातून कोंडमालुसरे दत्त मंदिरमध्ये हा हल्दी कुंकू समारंभ साजरा होत आहे. तत्पूर्वी हल्दी कुंकू समारंभ साजरा करत असताना देखील काही बाबी शासकीय अशा निदर्शनास आलेल्या आहेत की आरक्षण संदर्भात ज्या ओबीसी आरक्षण आहेत, आता ओबीसी आरक्षणामध्ये पुरा देशामध्ये हा लढा चालू असताना देखील हा कोकणवासीमध्ये जो कुणबी बांधव आहेत ह्यांच्या आरक्षणात धक्का न लागता शासनाने आज मराठ्यांना आरक्षण देण्यात येणार तो त्यांना ओबीसीच्या माध्यमातून कुणबी समाजाच्या माध्यमातून न देता त्यांना वैयक्तिक आरक्षण द्यावा असा ही आमच्या कुणबी समाजाचीही बांधवी आहे. पर तत्पूर्वी असं आहे, ओबीसीच्या माध्यमातून जो ओबीसीचा कॅटेगरी आहे तो कुणबी बांधवांना जो आरक्षण आहे आणि जे स प्रमाणपत्रक जे मागत आहेत मराठा समाज कुणबी म्हणून प्रमाणपत्रक मागून ते ओबीसीमध्ये समावेश तो न करता त्यांना आरक्षण मिळालाच पाहिजे असा एक कोकणवासियांपासूनची भावना आहे. तो आरक्षण त्यांना वैयक्तिक म्हणजे खाजगी स्वरूपामध्ये त्यांना देण्यात यावा ही अशी आमचीही प्रामाणिक इच्छा आहे.
आज कोंडमालुसरे गावामध्ये तीन गटांचा हा हळदी कुंकवानी मेळावा संपन्न होतो. या संपन्न मेळाव्यामध्ये आज ह्या इथे निर्णय घेतला गेलेला आहे की देशा महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाचे जे डोम उठवलं जातं आहे ते मुद्दाम ज्या कोकणातले जे अस्सल कुणबी आहेत त्याच्यामध्ये जबरदस्ती कुणबीकरण करून घेण्याचा जे महाराष्ट्र म- या कोकणातील कुणबी काही मराठ्यांना विरोध आहे कुणबीमध्ये येण्याचा, एवढा असूनसुद्धा जो कुणबीकरण करण्यात आहे ना येत आहे त्याचा आमचा आम्ही त्यांना ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. आरक्षण मराठ्यांनाही मिळालं पाहिजे पण कुणबीमध्ये नाही, स्वतंत्र मिळालं पाहिजे. कुणब्यांचं आरक्षण जे अबाधित राहिलं पाहिजे, जे आर्टिकल तीनशे चाळीसनुसार मिळालं पाहिजे ते टिकलं पाहिजे आणि ते टिकवण्यासाठी इथे आम्ही सगळ्यांनी हे सगळं प्रयत्न केलेला आहे आणि ह्या सावित्रीच्या लेकीनी हा कुटुंब मेळावा सादर केलेला आहे. या या मेळाव्यामध्ये प्रत्येकाने आपले विचार मांडलेले आहेत, विचारांचे देवाणघेवाण केलं आहे. महिला सक्षमीकरण कसं होईल, महिलांचं नेतृत्व कसं वाढेल, प्रतिनिधित्व कसं वाढेल, हा या स्त्रियांनी इथे धास घेतलेला आहे. एकंदरीत या कार्यक्रम खूप सारा ह्या गावाच्या सगळ्यांच्या मदतीने संपन्न झाला आहे. Thank you.
खरंच खूपच आनंद होते की आमच्या गावामध्ये एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित होत आहे. करंजाडी, पोलादपूर, विन्हेरे यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार होत आहे आमच्या इथे. हा असा भव्य दिव्य कार्यक्रम अविस्मरणीय आहे खरंच. आणि आमच्या ग्रामस्थांनी खूप मदत केली आम्हाला ह्या कार्यक्रमासाठी नियोजन करण्यासाठी. दोन तीन दिवस एवढे सारे अतोनात प्रयत्न करत होते आणि हा एवढा कार्यक्रम खरंच खूप आनंदात पार पडला आहे. ह्याच्यामुळे आम्हाला खरंच खूप हा कधी विस न विसरणारच सोहळा आहे आमच्यासाठी आणि खूप सगळ्यांनीच आम्हाला खूप मदत केली यासाठी. हळदी कुंकू हा कार्यक्रम महिलांसाठी आहे आणि महिलांची उपस्थिती आपल्याला दिसतेच आहे की किती आहे महिलांनी ह्याच्यासाठी. तसं सावित्रीबाई फुलेंनी जो वसा चालवला होता हा वसा पूर्णपणे घेतला आहे असं तर वाटतंच आपल्याला आपल्या महिलांकडे बघून. एवढंच बोलेन मी.
घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये.
वळूयात पुढच्या बातमीकडे. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये कला संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबईतर्फे घेण्यात आलेल्या एलिमेंटरी परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. यामध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडचे चार विद्यार्थी ए ग्रेड, अकरा विद्यार्थी बी ग्रेड आणि चार विद्यार्थी सी ग्रेडने उत्तीर्ण होऊन रोटरी स्कूलची यशोगाथा कायम राखण्यात यशस्वी ठरले आहेत. या एलिमेंटरी परीक्षेमध्ये प्रशालेतील एकूण एकोणीस विद्यार्थ्यांनी आपला सहभाग दर्शवला होता. तरी या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना कला शिक्षक मानसी संतोष देवघरकर, गुरुप्रसाद देवघरकर, शुभम जड्याळ, साक्षी दांडेकर यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन विपिनदादा पाटणे, संस्थेचे पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे सदस्य लायन्स विनोद मोरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दापोली येथील कर्णबधीर शाळेतील विद्यार्थ्यांसाठी अन्नधान्य आणि क्रीडा साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी येथील मुलांच्या चेहऱ्यावरती आनंदाचे भाव दिसून आले. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष Rohan Vichare, region secretary Shrinivas Paranjpe, zone chairman Manohar Jain, Chiplun क्लबचे Lions Jagdish, दापोलीचे अध्यक्ष केतनभाई, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, सचिव सुरेश शिकणे, प्रशालेतील शिक्षक वर्ग देखील यावेळेस उपस्थित होते. साथी महिला सामाजिक विकास संस्थेची सहल काढण्यात आली होती. संस्थापिका नयना जाधव यांनी ग्रामीण भागातील महिलांना बसच्या अर्ध्या तिकिटाचा लाभ मिळवून देत सहलीला जाण्याचे प्रयोजन केले होते. त्याप्रमाणे सहल निघाली. त्या महिलांनी देखील आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून एक दिवसाचा मोकळा श्वास घेतला. ग्रामीण भागातील महिलांना या सहलीमुळे मनासारखा आनंद मिळाला. चार फेब्रुवारी रोजी बेचाळीस महिलांना खेड कोल्हापूर कणेरी मठ आणि रत्नागिरी गणपतीपुळे आणि पुन्हा खेड अशा दोन बस खेड स्थानकातून निघाल्या. तरी या महिला मंडळासारखेच आणखी महिलांनी देखील एस टीच्या या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन महामंडळातर्फे करण्यात आलंय. केजीपीए या खेडमधील डॉक्टरांच्या ग्रुपची ऐतिहासिक स्थळ रायगड येथे सहपरिवार सहल काढण्यात आली होती. तरी या सहलीला साठ जणांची उपस्थिती दिसून आली. भरणी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ नारळ वाढवून सहल रायगडकडे मार्गस्थ झाली. यावेळी अध्यक्ष डॉक्टर श्याम गिल्डा, सचिव डॉक्टर आदेश भोसले, कार्यक्रम प्रमुख डॉक्टर परेश मळणगावकर, डॉक्टर सिद्धेश चिखले यांच्यासह doctor Ajit Bhosale, doctor Deepak More, doctor Tushar More, doctor Swami, doctor Akhil Pawar, doctor Sarang आणि डॉक्टर अजयराज बाळ यांच्यासह अनेक डॉक्टरांनी या सहलीमध्ये सहभाग घेतला होता. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.